भजन चालू असायचं, पूजन चालू असायचं, तरी सुद्धा बाबाचं मन काही रमत नव्हतं पहा. हो, जोपर्यंत भजन चालू असायचं, जोपर्यंत पूजन चालू असायचं, तोपर्यंत बाबाचं मन रमायचं, बाबा आनंदी व्हायचे, देवाचे गुणगान गायचे, हो भजनामध्ये तल्लीन व्हायचे. पण ज्यावेळेस हे भजन मंडळी ज्यावेळेस घरी जायची, जे कामाला निघून जायची, हो दर्शन घ्यायचे निघून जायचे, तेव्हा बाबाजीचं मन, हो बाबाजी चिंतन करताना बाबाजी पुढं साधू संतांच्या हो कथा बाबाजींच्या डोळ्यापुढं हो फिरत होत्या. अरे हो, भगीरथाने भगवान परमात्म्याला प्राप्त करण्यासाठी किती कष्ट केले, एकांत किती साधला. हो, ध्रुवाने पहा किती एकांत साधला, साधू संतांनी किती देहाची पराकाष्ठा केली, हो उपमन्यूने काय केलं, असे अनेक अनेक संतांच्या बाबाच्या डोळ्यापुढं हो चरित्र येऊ लागले की अरे मला एकांत पाहिजे, मला एकांत पाहिजे, मला एकांत पाहिजे. रात्रंदिवस बाबा तळमळ करू लागले आणि तो दिवस उजाडला. 1951 किंवा 1952 हो ह्या मध्यरात्रीमध्ये बाबा त्या दुकानातून, जिथं भगवान परमात्म्याची, आई साहेबाची आणि भगवान परमात्म्याची मूर्ती होती, हो त्या दुकानातून, त्या दुकानरूपी मंदिरातून बाबा बाहेर निघाले. हातामध्ये चिपळ्या घेतल्या, गळ्यामध्ये विणा घेतला आणि बाबाचा हो निघाले निघाले निघाले. हो, दहेगावच्या बाजूलाच एक गौळवाडी म्हणून वाडी आहे, हो तिथं बाबाजी आले. हो हो, अंधारच होता. हो, सकाळी तांबडं फुटणारा अजून वेळ होती. हो, अंधार होता, अंधार होता. हो, बाबाजी एका माळी मावशीच्या घरी गेले. हो, दरवाजावर थाप मारली. हो, माळी मावशीने घर उघडलं. जणू बाबा तुम्ही? हो, ही माळी मावशीने बाबाजीला झालेले कष्ट, छळ पुराईने पाहिला होता. कारण की ही फुलं घाल देण्यासाठी देहगावात यायची, गावागावामध्ये हिंडायची, हिना सर्व बाबाजीला ही जणू ओळखत होती. जणू बाबा तू? हो आई मी आहे. हो काय आई, मला लपायला जागा द्या. हो, ग्रंथकार्यांनी ज्यांनी ग्रंथ केले, जगे अवतरले जनार्दन. हो, या ग्रंथांमध्ये फार सुंदर बाबाजींचं चरित्र लिहिलं बरं का. अंगावर काटा, शहारे उभे राहतात, अंगावर काटे येतात. हो, खूप असे गोड गोड प्रसंग त्यांनी लिहिले की बाबाजींनी भक्ती करण्यासाठी किती कष्ट घेतले, किती पराकाष्ठा केली आमच्या तुमच्यासाठी. हो, सांगितलं आई, हो मावशी, मला लपण्यासाठी जागा द्या. हो, त्या माळी मावशीने बाबाजींनी नित्यनेम सुरू केला, बाबाजींनी स्नान करायला सुरू केलं. इकडे त्या माळी मावशीनी त्यांच्या घरच्यांनी एक खड्डा खणला. हो, खड्डा खणला, त्याला लेपलं. हो, व्यवस्थित सुंदर प्रकारे बाबाजीला बसण्यासाठी तिथं केलं. आणि बसण्यासाठी केल्याच्या नंतर हो कोणी पाहू नये, कोणाला संशय येऊ नये म्हणून त्यांनी वर काट्या टाकल्या म्हणतात. वर त्याच्यावर बैलगाडी लोटली. सांगितलं जन बाबा हो तुम्हाला लपण्यासाठी जागा केली. बाबाजी तिथं बसले. बाबाजींनी अध्ययन, बाबांनी ध्यान विधी सगळं सुरू केलंय. तिथं माई मावशी बाबाजींचा सर्व प्रकारे सेवा करू लागली. हो, सगळ्या प्रकारे सेवा करू लागली. एक दिवस बाबाजींनी सांगितलं, आई मावशी हो एक काम करता का? काय बाबा?
मला ऋग्वेद आणून देतात का? हो, ऋग्वेद आणून द्या माय आई मला. हो, माई मावशीला वेद आणि ऋग्वेद काय आहे हे माहीतच नाही. हो बाबा कुठं भेटेल? हो, बाबाजींनी ठिकाण सुद्धा सांगितलं. जगे अवतरले जनार्दन ह्या ग्रंथामध्ये तुम्ही पहा. हो, त्याच्यामध्ये त्या गावाचं नाव सुद्धा दिलंय. हो, बाबाजीला जणू काही ठाऊकच होतं आणि त्यांना माहीतच होतं की ऋग्वेद कुठं आहे. अरे मार्कंड मुहूर्त, हो, यांच्या पादुका बाबाजींच्या दहेगावच्या गावामध्ये आहे आणि त्या गावी बाबाजीचा जन्म आहे, अवतार आहे. हो, सामान्य जनुबाबा काही सामान्य नव्हते. सांगितलं माय अशा अशा माणसाच्या तिथं तुला तो ग्रंथ भेटेल, तुला जो वेद भेटेल.
मावशी त्या गावामध्ये आली, ब्राह्मण बुवाच्या घरी बसली. ब्राह्मण बुवाचे नित्यनेम चालू होता. ब्राह्मण बुवाचा नित्यनेम आटोपला बुवा. आणि आटोपल्याच्या नंतर मावशीने सांगितलं, ब्राह्मण देवता हो नमस्कार करते, नमस्कार, हो नमस्कार केला. सांगितलं, ब्राह्मण देवता तुमच्याकडं काम आहे तो. हो काय काम आहे? सांगितलं, तुमच्याकडे ऋग्वेद आहेत म्हणतात, तो मला पाहिजेत. एवढाच ब्राह्मण देवता, छे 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 छे, ऋग्वेद, अरे ऋग्वेद तू नाव घेतेस ऋग्वेद? पहा, ओ वेदाचा तो अर्थ आमासीचा ठावा, एराने वाहावा भार माझा. एवढे 700-800 वर्ष झाले तरी सुद्धा ही मंडळी अजूनही सुधारली नव्हती, अहंकार सोडला नव्हता. अरे यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, यावरी कराव विचार साच गो. हो, तुकोबारायांनी केलेले कष्ट, माऊली ज्ञानोबरायांनी सुचवलेले कष्ट या लोकांना काही नाही. ओ अहंकार दांभिकपणा अजूनही गेला नव्हता. ओ ऋग्वेद, ऋग्वेद तू नाव घेतलं ऋग्वेदाचं, अरे ऋग्वेदाचं नाव घेतलंय तू. त्याने सांगितलं, ब्राह्मण देवता, ओ माई मावशी चपल होती बोलण्यामध्ये, ब्राह्मण देवता आम्हाला काय ऋग्वेद वाचला येईल आणि काय काय आहेत, घरी नेते, पूजा करते, तुम्हाला आणून देते, लागले तर पैसे घ्या, अहो पैसे तुम्हालाच ठेवा आणि ग्रंथही तुम्हाला वापिस आणून देईन बुवा. ओ ब्राह्मणाला वाटलं आता पैसेही भेटतात, ग्रंथही वापिस भेटणार आहे, ठीक आहे दे पैसे. माळीन मावशीने म्हणतात स्वतःच्या अंगावरचे दागिने विकले बुवा. हा, याला म्हणतात संतावर असणारी निष्ठा, सेवा. हो, भगवान परमात्मा सेवेला प्राप्त होतो, सामान्य सेवेला प्राप्त होत नाही. अरे एका आजकाल आपण दागिन्यासाठी रडणारी माणसं, पैशासाठी रडणारी माणसं, अरे खिशात 10 रुपये, खिशामध्ये 100 रुपये असले तरी 10 रुपये काढून देताना आपण तीनदा तीनदा विचार करतोय. एवढ्या मोठ्या महात्म्यांच्या कामाला, सत्कार्याला काढून देण्यासाठी आपण तीनदा तीनदा विचार करतोय आणि दिल्याच्या नंतर सुद्धा तीनदा तीनदा म्हणतोय, आम्ही दिले बरं का, आम्ही दिले बरं का, आम्ही दिले बरं का. अरे माईन मावशीने अंगावरचे दागिने विकले म्हणता आणि बाबाला ऋग्वेद आणून दिला, ऋग्वेद आणून दिला. बाबांचं पारायण सुरू झालं ऋग्वेदाचं.
पारायण सुरू झालं आणि इकडे एक चमत्कार घडला. माळी मावशीची जो मोठ हाकलणारा मुलगा आहे, लेतले 2 ते 3 तास दररोज मोठ हाकलत होता. पण ज्यावेळेस पारायण सुरू झालं बाबाजीचं आणि त्या विहिरीला एवढं पाणी लागलं तर दिवस दिवसभर मोठ हाकलता हाकलली तरी सुद्धा मोठ पाणी उपसत नव्हतं. दिवस दिवसभर मोटर चालायची, दिवस दिवसभर मोटर चालाय, मोठ हाकलायची दिवसभर. हो, मागून तर इंजन बसवले म्हणत्या, हो इंजन बसवलं तरी सुद्धा पाणी हलत नव्हतं. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, अरे एकदा भगवंताचं स्वरूप असणाऱ्या संताच्या मनामध्ये आल्याच्या नंतर काय, ओ मज पांबराई काय थोर, पण तुकोबारायसारखा महात्मा सुद्धा म्हणतो या साधू संतांपुढे आपल्यासारखे आम्ही तुम्ही पांबर आहेत बाबा, ओ पांबर आहेत. हे संत करीन तो काय नोहे महाराज, ओ परिपाये बीज शुद्ध अंगी, हे काय करू शकत नाही, हो काय करू शकत नाही. अरे स्वतःला ब्रह्मांडाचा नायक आपल्या मागं पुढे नाचू शकतात. ओ ब्रह्मांडाचा नायक यांच्या पाठीमागं फिरत असतो, हे काय करू शकत नाही. अरे माळी मावशीला एवढं पाणी दिलं बाबाजींनी, हा ओ पाणी दिलं, भरपूर पाणी दिलं, आनंदित झाली, बाबाजींची सेवा करू लागली. आणि बाबाजींनी सुद्धा पारायण सुरू केलं बुवा, सुरू केलं. जो संसारामधून संसाराच्या नावाहून जो विटलाय जगाला मार्ग दाखवण्यासाठी बाबाजींनी काम कार्य सुरू केलं होतं, कार्य चालूच राहिलं. व आजही सांगतात की जिथं
तुमची वर्णाया तव भक्तीचे हरित द्यावे वाळलेल्या पर्णाया. याचक मी मज स्फूर्ती देई कीर्ती तुमची वर्णाया, तव भक्तीचे हरित द्यावे वाळलेल्या पर्णाया. भक्तिभाव तो मिळू द्या मजला, भक्तिभाव तो मिळू द्या मजला, यथार्थतेशी गाठ. बाबा तुमचे नाव जगिया प्रगटले अफाट.